आमदार सुरेश धस हे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख खून प्रकरणात आकांचा आका म्हणत अनेक आरोप करतायत आणि आता त्यांच्यावरही खुनाचा आरोप झालाय. धसांच्या आरोपांना प्रत्युत्तर देताना अजित पवार गटाचे आष्टी तालुक्यातले पदाधिकारी भाऊसाहेब लटपटे यांनी सुरेश धसांवरही आरोप करताना बुट्ट्या गायकवाड खुनात धस आणि त्यांच्या पत्नीला शिक्षा झाली पाहिजे असा मागणी केली आहे. तेच संजय उर्फ बुट्ट्या गायकवाड खून प्रकरण काय हे आज आपण बीडचं गुंडाराजमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी हर्षदा परब. 25 एप्रिल 2014चं हे प्रकरण. शुक्रवार होता त्या दिवशी. ठिकाण आष्टी, गाव दादेगाव आणि त्यातली भिल्ल वस्ती. नेहमीसारखी या वस्तीत त्या दिवशीही शांतता होती. संजय उर्फ बुट्ट्या गायकवाडचं घरही याच वस्तीतलं आहे. सकाळचे 9 ते 10चा सुमार असेल. बुट्ट्या आपल्या घरातनं बाहेर आला त्यावेळी तो चहा पिण्यासाठी घराबाहेर पडला होता असं तक्रार करणाऱ्या बुट्ट्या गायकवाडची पत्नी रखमाबाई यांचं म्हणणं आहे. तर कोणी म्हणतं बुट्ट्या पान मावा खाण्यासाठी बाहेर आला होता, तर बुट्ट्या घराबाहेर पडला होता. त्यावेळी त्याच्या घरी त्याची पत्नी आणि मुलं हे सर्वजण होते. बुट्ट्या हा त्या भागात कुप्रसिद्ध होता. त्याची परिसरात दहशत होती. बीडमधल्या पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार बुट्ट्याने पान टपरीवर जाऊन एक गुटख्याची पुडी घेतली होती. त्यानंतर थोडा वेळ तो तिथं रेंगाळला. तेवढ्यातच तिथं 8 ते 10 जणांनी भरलेली एक गाडी आली. त्या शांत परिसरात भरधाव वेगानं आलेली ती गाडी बघून बुट्ट्यानं काहीतरी हेरलं. त्याच्यावर हल्ला होऊ शकतो याचा बहुधा त्याला अंदाज आला असावा. ती गाडी आल्याचं कळताच बुट्ट्यानं तिथून निसटण्याचा प्रयत्न केला. तो गावाच्या दिशेनं पळू लागला. जसं बुट्ट्यानं गाडी पाहिली होती तसंच गाडीतल्या लोकांनीही तिथून पळण्याचा प्रयत्न करणाऱ्या बुट्ट्याला देखील पाहिलं होतं. मग त्या गाडीनं आपला वेग आणखीन वाढवला. इथं गाडीनं वेग वाढवल्यानंतर बुट्ट्यानंही तिथून पळ काढण्याचा प्रयत्न केला. आता गाडी बुट्ट्याच्या दिशेनं दुप्पट वेगानं धावू लागली होती. बुट्ट्या थकला होता, पण जीवाच्या आकांतानं तो गावाच्या दिशेनं धावतच होता. त्यानंतर गाडीतल्या गुंडांनी बुट्ट्यावर 3 गोळ्या फायर केल्या. त्यातली एक गोळी बुट्ट्याला लागली आणि तो खाली कोसळला. बुट्ट्या कोसळला आणि गाडीतल्या गुंडांनी त्याच्यापर्यंत पोहोचून त्याच्यावर हातातल्या शस्त्रांनी वार करायला सुरुवात केली. बुट्ट्याच्या पत्नीला आवाज येऊ लागले होते. घराबाहेर काहीतरी घडतं आहे, मोठे आवाज येत आहेत हे लक्षात आल्यानंतर ती घराबाहेर आली आणि तिनं पाहिलं तेव्हा तिला तिथं 10 ते 12 जण बुट्ट्याला मारत असल्याचं दिसलं. रखमाबाईच्या तक्रारीनुसार मारेकरी बुट्ट्याला मारायला आले तेव्हा त्यांच्या हातात तलवारी, गुप्ती, कोयते आणि गावठी बनावटीचे कट्टे होते. बुट्ट्याला मारेकरी मारत होते. बुट्ट्या पळत होता. पळता पळता तो एका निमुळत्या गल्लीत शिरला. तेव्हा त्या मारेकऱ्यांपैकी एकानं बुट्ट्यावर पुन्हा फायर केलं, म्हणजेच गोळी झाडली. त्यावेळी जीव वाचवण्यासाठी बुट्ट्या एका घरात शिरला. ते घर महादेव गित्तेचं होतं. त्यानंतर मारेकरी पाठलाग करत त्या घरापर्यंत पोहोचले. एकानं त्या घराचा दरवाजा ढकलला. काही मारेकरी त्या घरात घुसले तर काहींनी घराच्या खिडकीतून त्या घरात घुसण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर घरात घुसलेल्या मारेकऱ्यांनी बुट्ट्याला घरातून खेचूनच बाहेर काढलं आणि तलवार, गुप्ती, कोयत्यानं पुन्हा मारहाण सुरू केली. बुट्ट्याच्या डोकं, तोंड, छाती, पाय आणि पोटावर या मारेकऱ्यांनी मारायला सुरुवात केली होती. या मारहाणीतच बुट्ट्याचा केव्हा तरी मृत्यू झाला. रखमाबाईनं दिलेल्या जबाबानुसार मारेकऱ्यांकडे तलवार, कट्टा, कोयता, गुप्त्या आणि खंजीर होती.
ज्यानं त्यांनी बुट्ट्यावर हल्ला केला होता. बुट्ट्याचा खून झाला तेव्हा आजूबाजूला भरपूर लोक होते, पण त्यापैकी कोणाचीही बुट्ट्याला वाचवण्याची हिंमत झाली नाही. महत्त्वाचं म्हणजे बुट्ट्याच्या खुनानंतर ही बाब समोर आली की बुट्ट्याच्या पत्नीनं बुट्ट्याच्या जीवाला धोका असल्याची तक्रार आष्टी आणि बीड पोलिसांकडे त्या आधीच दिली होती, पण तिच्या तक्रारीची दखल तेव्हा पोलिसांनी घेतली नाही आणि त्यानंतर बुट्ट्याचा खून झाला. बुट्ट्याच्या खुनानंतर बुट्ट्याच्या पत्नीनं दिलेल्या जबाबावरून भुजंग विधाते, शामराव विधाते, अमोल विधाते, विकास आमटे यांना पोलिसांनी अटक केली. त्यांच्या चौकशीनंतर आष्टीच्या पोलिसांनी आणखी 5 जणांना अटक केली. त्यात राहुल उर्फ आबासाहेब धस, सचिन उर्फ बाळू तांगडे, भाऊसाहेब रणशिंग, शेख अजर, शेख एजाज आणि दीपक चव्हाण यांना अटक करण्यात आली. त्यानंतर काही दिवसानंतर मल्लीनाथ उर्फ आप्पा सोनावणेला लातूरमधनं पोलिसांनी अटक केली होती. एकूण या प्रकरणात सुमारे 24 ते 25 जणांवर गुन्हा होता. बुट्ट्याच्या पोस्टमॉर्टेम रिपोर्टमध्ये नमूद केल्यानुसार बुट्ट्या गायकवाडच्या शरीरावर मारहाणीच्या 17 जखमा होत्या. या जखमा तलवारी आणि इतर हत्यारांनी केल्याचं दिसत होतं. मृताच्या शरीरावर झालेल्या अनेक जखमांमुळे मृत्यू झाल्याचं पोस्टमॉर्टेममध्ये नमूद करण्यात आलं होतं. पोस्टमॉर्टेम रिपोर्टमध्ये बुट्ट्या गायकवाडची हत्या झाल्याचंही नमूद करण्यात आलं होतं. म्हणजे मृत्यूचं कारण हे हत्या असल्याचं, मारून मृत्यू झाल्याचं त्यात नमूद करण्यात आलं होतं. हे प्रकरण घडलं तेव्हा राज्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार होतं. विरोधात असलेल्या भाजप आणि शिवसेनेनं त्यावेळी सत्ताधाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं. आता असंही म्हटलं जातं की बुट्ट्या त्यावेळी गोपीनाथ मुंडेंच्या निवडणुकीचं काम करायचा तेव्हा त्यांच्या विरोधात निवडणूक लढवणाऱ्या सुरेश धसांच्या माणसांनीच या बुट्ट्याचा खून केला असावा. अनेकदा आजही मुंडे समर्थक याबद्दल हीच माहिती देतात. संतोष देशमुख खून प्रकरणात सुरेश धसांनी केलेल्या आरोपानंतर त्यांच्यावरही आरोप होऊ लागले आहेत. तेव्हा पुन्हा एकदा या प्रकरणाबद्दल आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत, चर्चा सुरू झाली आहे. धनंजय मुंडेंचे समर्थक असलेल्या भाऊसाहेब लटपटे यांनीही या प्रकरणावरनं आमदार सुरेश धस यांच्यावर आरोप केले आहेत. संतोष देशमुखांच्या खून प्रकरणातल्या आरोपींना शिक्षा झालीच पाहिजे, पण बुट्ट्या गायकवाडचा खून घडवून आणणारे सुरेश धस आणि त्यांच्या दुसऱ्या पत्नी प्राजक्ता धस यांना पण शिक्षा झाली पाहिजे, अशी थेट मागणी त्यांनी काही दिवसांपूर्वीच केली आहे. सुरेश धस आणि प्राजक्ता धस यांनी बुट्ट्याची भर दिवसा हत्या घडवून आणली होती असा आरोपही ते करतायत. बुट्ट्या गायकवाडला ज्या हत्यारांनी मारलं ती हत्यारं धसांच्या शेतातून जप्त केली आहेत. धस दादांच्या पुतळ्याच्या इथूनच ती जप्त केली आहेत. हत्यार बनवणारा लोहारही महिनाभर तिथंच धसांच्या बंगल्यावरच होता असं म्हणत त्यांनी पुन्हा एकदा आठवण करून दिली आहे. ते म्हणजे की ज्यावेळेस हे प्रकरण घडलं होतं त्यावेळेस सुद्धा पोलीस अधिकाऱ्यांकडे बोलून आपण याबद्दलची माहिती दिली होती आणि त्यानंतर तपास अधिकाऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवण्यात आली होती. पुढे काय झालं मात्र याच्याबद्दल माहीत नाही असं सुद्धा लटपटे सांगतायत. परळीपेक्षा आष्टीमध्ये गुंडगिरी अधिक आहे असाही आरोप ते करतायत. सुरेश धसांचा फोन नंबर त्या आरोपींकडे होता, त्यावेळी गोपीनाथ मुंडेंचा मृत्यू झाला म्हणून हे प्रकरण तेव्हा तितकं लावून धरलं गेलं नाही, पण बीडचा नाही तर आष्टीचा बिहार झालाय असा आरोपही लटपटे आता करतायत. बीडचा बिहार झालाय का हा दीर्घ चर्चेचा विषय आहे, पण गुन्हे घडतात आणि गर्दीसमोर खून होतात आणि गुन्हेगारांना शिक्षा होतच नाही हा आपल्यासारख्यांसाठी मोठ्या चिंतेचा विषय आहे.